दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT, JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
मुजरा त्या मातेला जिने घडविला राजा रयतेचा, गनिमास तिने नमविला, वसा स्वराज्याचा चालविला. राजमाता माँसाहेब जिजाऊ यांना पुण्यतिथीनिमित्त त्रिवार अभिवादन. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाबाई यांची 17 जून रोजी तारखेप्रमाणे पुण्यतिथी झाली. या निमित्ताने त्यांना अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई राजमाता जिजाऊ पुण्यतिथी. अराजकतेच्या पार्श्वभूमीवरती मूर्तिमंत शिवराज्य उभं करणाऱ्या राजमाता म्हणजे जिजाऊ माता. विखुरलेल्या देशबांधवांना एकतेच्या सूत्रात गुंफून स्वराज्याचे जनआंदोलन उभं करणाऱ्या राजमाता जिजाऊ माता यांचे जीवनचरित्र अत्यंत प्रेरणादायक आहे. जिजाबाई त्यांच्या सद्गुण, शौर्य आणि दूरदृष्टीसाठी ओळखल्या जात होत्या. त्या एक कुशल घोडेस्वार देखील होत्या. त्या अत्यंत कुशलतेने तलवार चालवू शकत होत्या. हे सर्व गुण त्यांनी शिवरायांना दिले. शिवरायांना जिजाऊंचे संस्कार लाभले, म्हणूनच स्वराज्य उभे राहिले. अशा राजमाता जिजाऊंना विनम्र अभिवादन. स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून श्रेयाईने 5 दिवसाच्या अविश्रांत कला साधनेतून विविध रंगी दोऱ्याच्या सहाय्याने राजमाता जिजाऊ यांचे व्यक्तिचित्र साकारले. यापूर्वी तिने महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे चित्र रंगीत दोऱ्यापासून बनवले होते. पाहूया.
No. 1 Nirdhar news, Malvan.